आज एका ऐतिहासिक निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी मागासलेपणाच्या आधारावर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांचं विविध गटांमध्ये उपवर्गीकरण म्हणजेच सब कॅटेगरायझेशन करण्याचा निर्णय कायम ठेवलेला आहे. पंजाब राज्य आणि इतर विरुद्ध दविंदर सिंग हा खटला न्यायालयामध्ये सुरू होता. मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्यासह सात न्यायाधीशांच्या घटनापीठानं आज या संदर्भातला निकाल दिलेला आहे. दोन हजार वीस मध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयातील पाच सदस्यीय न्यायमूर्तींच्या खंडपीठानं असाच एक महत्त्वपूर्ण निकाल दिला होता. देशातील राज्यांच्या आरक्षणासाठी अनुसूचित जाती जमातींसाठी देण्यात आलेल्या राखीव जागांमध्ये सब कॅटेगरायझेशन करून आरक्षण दिलं जाऊ शकतं असं तेव्हा म्हटलं होतं. एस सी एस टी आरक्षणासंदर्भात येणाऱ्या काही विशिष्ट जातींना इतरांच्या तुलनेमध्ये आरक्षणामध्ये अधिक प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं सर्वोच्च न्यायालयानं त्यावेळेस ते मत मांडलं होतं. यापूर्वी दोन हजार चार मधील E V Chinnaiah विरुद्ध आंध्र प्रदेश सरकार या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आरक्षणाच्या राखीव जागांमध्ये सब कॅटेगरायझेशन करून आरक्षण देता येऊ शकणार नाही असं म्हटलेलं होतं. म्हणजे काय एस सी एस टीचं जे काही सब कॅटेगरायझेशन आहे ते घटनेच्या कलम तीनशे एक्केचाळीसच्या विरुद्ध आहे असं मत त्यावेळेस मांडलेलं होतं. आता हे कलम तीनशे एक्केचाळीस राष्ट्रपतींना एस सी आणि एस टी साठी सूची म्हणजे त्याची लिस्ट जी आहे ते तयार करण्याचा अधिकार देतात. आजच्या निकालामध्ये न्यायालयानं काय म्हटलेलं आहे त्या जाणून घेणार आहोत. यासोबतच या खटल्यामध्ये न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशांनी काय काय निरीक्षण नोंदवलेलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच रोहिणी कमिशन जी आहे याची सुद्धा माहिती घेणार आहोत. या रोहिणी कमिशनने मागच्या वर्षी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांचा अहवाल जो सबमिट केलेला आहे त्याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दोन हजार वीस मध्ये न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालील पाच सदस्यीय खंडपीठानं एस सी एस टी आरक्षणासंदर्भात जे सब कॅटेगरेशन आहे त्या संदर्भातल्या जागा आरक्षित ठेवण्याचा विचार केला जाऊ शकतो असं म्हटलेलं होतं. एस सी एस टी आरक्षणाअंतर्गत क्रिमिलेअर संदर्भातील आरक्षणावरती पुनर्विचार करण्याचा सल्ला सुद्धा त्यावेळेस त्यांनी दिलेला होता. तसंच ज्यांच्यापर्यंत आरक्षणाचे फायदे अजूनही पोहोचलेले नाहीत अशा एस सी आणि एस टी मधील व्यक्तींना या आरक्षणाचा लाभ घेता यावा यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असं निरीक्षण न्यायालयाने दोन हजार वीस मध्ये नोंदवलेलं होतं. अशा प्रकारे जर का आपण सब कॅटेगरायझेशन केलं, वर्गीकरण केलं तर संविधानातील अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस अंतर्गत राष्ट्रपतींच्या आदेशाला कोणतीही बाधा पोहोचणार नाही असं निरीक्षण त्यावेळेस खंडपीठाने नोंदवलेलं होतं. राज्यांकडे आरक्षण देण्याचे अधिकार आहेत, ज्यामुळं या माध्यमातून त्या उपजातीतील लोकांना लाभ दिला गेला पाहिजे ज्यांनी याआधी आरक्षणाचा लाभ घेतलेला नाही असं सुद्धा निरीक्षण तेव्हा नोंदवण्यात आलेलं होतं. खंडपीठानं दोन हजार चार साली देण्यात आलेला निर्णय योग्य प्रकारे देण्यात आलेला नव्हता असं सुद्धा मत नोंदवलं होतं. तसंच राज्य एस सी एस टी आरक्षणासंदर्भात सब कॅटेगरायझेशन करण्यासंदर्भातील कायदा करू शकतं असंही न्यायालयाने म्हटलं होतं. फक्त या खंडपीठातील पाच न्यायमूर्तींनी दोन हजार चारच्या निर्णयावरती पुनर्विचार करण्याची गरज असल्याचं म्हटलं होतं. मग दोन हजार चार साली देण्यात आलेला जो निर्णय होता तो सुद्धा पाच सदस्यांच्या खंडपीठाने दिलेला होता आणि मग जो दोन हजार वीसचा जो निर्णय आहे तो सुद्धा पाच सदस्यांच्या खंडपीठाने दिलेला होता. मग त्याच्यामुळं हे जे प्रकरण आहे दोन हजार वीसचं ते सात न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे वर्ग करण्यावरती सर्व न्यायमूर्तींनी दोन हजार वीस मध्ये सहमती दर्शवली होती, ज्याच्यानुसार आजचा निकाल जो आहे तो आलेला आपल्याला दिसून येतोय. सरन्यायाधीशांशिवाय आजच्या खंडपीठामध्ये न्यायमूर्ती बी आर गवई होते, न्यायमूर्ती विक्रम नाथ होते, बेला एम त्रिवेदी होत्या, पंकज मिथल होते, मनोज मिश्रा होते आणि सतीश चंद्र शर्मा सुद्धा होते. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांनी हे जे बहुमत होतं म्हणजे सहा विरुद्ध एक असा हा निकाल आलेला आहे, तर त्यांनी बहुमतास असहमती दर्शवली आहे आणि अशा पद्धतीचं सब कॅटेगरायझेशन योग्य नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता निकाल देताना खंडपीठानं म्हटलेलं आहे की Article fourteen of the Constitution permits sub classification of a class which is not similarly situated for the purpose of the law. यासह न्यायालयानं पंजाब, तमिळनाडू आणि इतर राज्यांमध्ये जिथं जिथं असं सब कॅटेगरायझेशन करण्यासंदर्भातला कायदा आलेला आहे त्यांची वैधता सुद्धा कायम ठेवलेली आहे. आता दोन हजार चारमध्ये जे की ई व्ही चिनय्या या संदर्भातलं जजमेंट आलेलं होतं ते जजमेंट सुद्धा योग्य नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं या ठिकाणी नोंदवलेलं आहे. The ruling overruled a two thousand four judgment in E V Chinnaiah versus State of Andhra Pradesh, which said there cannot be a sub-classification of S Cs and scheduled tribes for the purpose of reservation. दोन हजार चारचं जजमेंट असं होतं की एस सी आणि एस टी याच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन म्हणजेच उपवर्गीकरण करता येणार नाही, जे की आता ओव्हररूल करण्यात आलेलं आहे आजच्या दिवशी. जस्टिस बी आर गवई यांनी मात्र थोडं डिटेल जजमेंट दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की S C S T category जी आहे याच्यामध्ये आता क्रिमिलेअर आयडेंटिफाय करण्याची वेळ आलेली आहे आणि हे क्रिमिलेअर जर का आयडेंटिफाय केलं तर अगदी जो शेवटचा घटक आहे या एस सी एस टीमधला त्यांच्यापर्यंत रिझर्वेशन जे आहे ते पोहोचू शकतं. याच्याद्वारेच म्हणजे हे क्रिमिलेअर जे आहे हे क्रिमिलेअर आयडेंटिफाय करूनच ॲक्च्युअल समानता जी आहे ती साध्य करता येऊ शकते असं त्यांनी म्हणलेलं आहे. He said this is the only way to gain true equality. The C J I's ruling on historical and empirical evidence indicates that S Cs and S Ts are not a homogeneous group. म्हणजे हे सरसकट एकच आहे असं गृहीत धरता कामा नये हे त्यांनी म्हणलेलं आहे. आता हे जे सब कॅटेगरेशन आहे याला परवानगी देताना राज्य कोणत्याही सब कॅटेगरेशनसाठी शंभर टक्के आरक्षण ठेवू शकत नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या आदेशात स्पष्ट केलेलं आहे. तसंच ज्या काही सब कॅटेगरी तयार केल्या जातील त्यांच्यासुद्धा तिथं त्यांना प्रॉपर त्यांना रेकग्निशन देणं गरजेचं आहे. यासोबतच त्याचा डेटा जो आहे तो डेटा सुद्धा त्याला सपोर्टिव्ह असणं गरजेचं आहे, इम्पेरिकल डेटा वगैरे सपोर्टिव्ह असणं गरजेचं आहे हेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
अजून एक महत्त्वाचं निरीक्षण या ठिकाणी खंडपीठाने नोंदवलेलं आहे, ते म्हणजे कलम पंधरा आणि कलम सोळामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही की ज्याच्यामुळं राज्याला ह्या ज्या जाती आहेत यांचं सब कॅटेगरेशन करण्यापासून प्रतिबंधित करता येईल. म्हणजे त्यांनी स्पष्ट केलेल्या सगळ्या गोष्टी. न्यायमूर्ती गवई काय म्हणलेले आहेत? न्यायमूर्ती गवई म्हणाले आहेत की एस सी एस टीमध्ये अशा काही श्रेणी आहेत ज्यांना शतकानुशतकं दडपशाहीचा सामना करावा लागलेला आहे. एस टी एस टी प्रवर्गातील क्रिमिलेअर ओळखण्यासाठी आणि त्यांना सकारात्मक आरक्षणाच्या म्हणजे अफर्मेटिव्ह रिझर्वेशनच्या कक्षेतून वगळण्यासाठी राज्याने धोरण तयार केलं पाहिजे. आता न्यायालयानं राज्यघटनेतील तीन कलमांवरती आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. कलम पंधरा आणि सोळा, राज्ये कोणत्याही जातीचे सब कॅटेगरायझेशन करू शकत नाही असं जे होतं, आता जो आजचा निकाल आलेला आहे त्याचा या दोन्ही कलमांशी संबंध नाही हे न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. कलम चौदा जे समानतेचा अधिकार देतं, कोट्यामध्ये कोटा देणं हे समानतेच्या अधिकाराच्या विरोधात नाही हेही आज न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. आणि तिसरं कलम आहे कलम तीनशे एक्केचाळीस दोन जे की आरक्षणावरील निर्देशासंदर्भात आहे. तर आजच्या दिवशीचा निकाल जो आहे, हे निकाल जो आहे कोणत्याही अगोदर ज्या तरतुदी होत्या त्यांचं उल्लंघन करत नाही हेही न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. आता जस्टिस चंद्रचूड काय म्हणलेले आहेत तर सब कॅटेगरेशन म्हणजे कोट्यामधील कोटा कलम चौदाचं उल्लंघन करत नाही, कारण सब कॅटेगरेशन सूचीमधून वगळल्या जात नाहीत. कलम पंधरा आणि सोळामध्ये असं काही नाही जे राज्याला कोणत्याही जातींचं सब कॅटेगरेशन करण्यापासून प्रतिबंधित करतं. अनुसूचित जाती ओळखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या निकषांवरून असं दिसून येतंय की इथे सुद्धा वर्गावर्गामध्ये खूप मोठा फरक आहे. न्यायमूर्ती बी आर गवई असं म्हणतात की सब कॅटेगरायझेशनचा आधार राज्यांच्या डेटावरती असावा, म्हणजे एम्पेरिकल डेटा त्यांच्याकडे जो काही आहे त्याच्यानुसार असावा. राज्य त्यांच्या स्वतःच्या मर्जीनं व्हॉलंटिअरली काही करू शकत नाही, कारण आरक्षणानंतरही खालच्या श्रेणीतील लोकांना त्यांचा व्यवसाय सोडणं कठीण जाते. E V Chinnaiah प्रकरणातील खरी चूक अशी आहे की कलम तीनशे एक्केचाळीस हा आरक्षणाचा आधार आहे असं समजून घेऊन निकाल दिला गेला. बी आर आंबेडकर तेव्हा म्हणाले होते की इतिहास साक्षीला आहे की जेव्हा नैतिकतेचा सामना होतो त्यावेळेस त्या ठिकाणी पैसा जिंकतो. सब कॅटेगरायझेशनची परवानगी देताना राज्य केवळ एकाच वर्गासाठी, एका उपवर्गासाठी शंभर टक्के आरक्षण देऊ शकत नाही हे बी आर गवई यांनी स्पष्ट केलेले आहे. न्यायमूर्ती शर्मा म्हणाले की मी न्यायमूर्ती गवई यांच्याशी सहमत आहे आणि एस सी एस टीमध्ये सुद्धा क्रिमिलेअर ओळखण्याचा मुद्दा हा आजच्या दिवशी अत्यावश्यक आहे. आता या सगळ्यांच्या विरोधातलं मत न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी यांनी नोंदवलेले आहे. त्या एकमेव न्यायाधीश होत्या ज्या या संपूर्ण निर्णयावरती असहमत होत्या. त्यांच्यानुसार आंध्र प्रदेश आणि पंजाब सारख्या राज्यातील राज्यनिहाय आरक्षण कायदे तिथल्या उच्च न्यायालयांनी घटनाबाह्य ठरवलेले आहेत. कलम तीनशे एक्केचाळीस मध्ये असं म्हटलेलं आहे की राष्ट्रपतींची अधिसूचना जी आहे, राष्ट्रपती या संदर्भात जी लिस्ट काढतात ती अंतिम मानली जावी.
केवळ संसदच कायदा करून या यादीमध्ये कोणाचा समावेश करायचा किंवा कोणाला वगळायचं हे ठरवू शकतं, हे न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्यानुसार अनुसूचित जाती ही काही सामान्य जात नाहीये, ती केवळ कलम तीनशे एक्केचाळीसच्या अधिसूचनेमुळे अस्तित्वात आलेली आहे. अनुसूचित जाती हे वर्ग आणि जमातींचं एकत्रीकरण आहे आणि राज्यांनी त्याच्यामध्ये केलं जे उपवर्गीकरण आहे ते राष्ट्रपतींच्या अधिकारांशी छेडछाड करण्यासारखं आहे, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता ह्या सर्व निरीक्षणावरून आणि आजच्या दिवशी जो काही खंडपीठाचा निकाल आलेला आहे त्याच्यावरून परत एकदा रोहिणी कमिशन विषयीची चर्चा सुरू झालेली दिसून येते. रोहिणी कमिशन हे ओबीसी जी आपल्या इथं एकूण कॅटेगरी आहे त्याच्यामधलं सब कॅटेगरायझेशन करण्यासंदर्भातली होती. त्यांनी मागच्या वर्षी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांचा अहवाल सुद्धा सबमिट केलेला होता. देशातील इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाचा लाभ त्याच्यातील उपजातींना मिळवून देण्यासाठी केंद्राने हा रोहिणी आयोग जो आहे, रोहिणी कमिशन जे आहे ते नेमलेलं होतं आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील विषयावरील हा अहवाल जो आहे तो गोपनीय ठेवण्यात आलेला असला तरी सुद्धा आजपर्यंत आरक्षणाचा लाभ न मिळालेल्या वंचित ओबीसी जातींना आरक्षणामध्ये प्राधान्य दिली जाण्याची शक्यता आहे अशी चर्चा मागच्या वर्षीपासून आहे. ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं असलं तरी सुद्धा केंद्रीय सूचीतील सुमारे सव्वीसशे जातींना त्याचा समान लाभ मिळालेला नाही हे निरीक्षण वारंवार समोर आलेलं आहे. ओबीसी कोट्यातील आरक्षण लागू करताना होणारा हा जो अन्याय आहे तो दूर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीश जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यांचा आयोग ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये नेमण्यात आला होता. आता या समितीला वेळोवेळी जवळपास चौदा वेळा मुदतवाढ देण्यात आली होती आणि फायनली मागील वर्षी त्यांनी त्यांचा अहवाल सबमिट केलेला आहे. ओबीसींच्या केंद्रीय सूचीतील अडीच हजाराहून अधिक जातींमध्ये सुमारे दीड हजार जातींना ओबीसी आरक्षणाचा एकदाही लाभ मिळाला नसल्याचं समोर आलेलं आहे. आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या अतिमागास ओबीसी जातींना सत्तावीस टक्के कोट्यामध्ये सर्वाधिक प्राधान्य दिली जाण्याची शक्यता त्यावेळेस वर्तवण्यात आलेली होती. मग ह्या ओबीसीमध्ये तीन किंवा चार गट केली जाण्याची शक्यता मानली जाते. तीन गट जर का केले तर दीड हजार अतिमागास जातींना दहा टक्के आरक्षण दिलं जाईल. एकदा व दोनदा आरक्षणाचा लाभ मिळालेल्या सुमारे एक हजार जातींना दहा टक्के आरक्षण दिलं जाईल अशी चर्चा आहे. आणि ओबीसी आरक्षणामध्ये जर का चार गट केले तर अनुक्रमे दहा टक्के, नऊ टक्के, सहा टक्के आणि चार टक्के आरक्षणाचं सब कॅटेगरायझेशन केलं जाऊ शकतं असं मानलं जातं. आता हे ओबीसी संदर्भातला रोहिणी अहवाल होता. अशाच पद्धतीचं वर्गीकरण एस सी आणि एस टी मध्ये होईल की अजून काही होईल हे येणाऱ्या काळामध्ये आणि कोर्टाच्या आजच्या निकालाचं प्रॉपर असं विश्लेषण झाल्यानंतर समोर येईलच. पण खरी परीक्षा आता असणार आहे ती म्हणजे राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची.
राष्ट्रपतींचा निर्णय अंतिम मानायचा, राष्ट्रपतींची अधिसूचना अंतिम मानायची की संसद जो निर्णय घेईल ते अंतिम मानायचं, की राज्य आता त्यांच्या मर्जीनुसार एस सी आणि एस टी असं आरक्षण देऊ शकतं, यासोबतच त्याच्यामध्ये सब कॅटेगरेशन करू शकतं. ह्या सर्व मुद्द्यांची उकल येणाऱ्या काळामध्ये होईलच. तोपर्यंत हा जो निकाल आहे त्याचं विश्लेषण सुद्धा होईल आणि नंतरच या संदर्भात अधिक स्पष्टपणे मत मांडता येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.